हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे PM सूर्य घर मुफ्त बिल योजना संबंधित. तर त्यासाठी फॉर्म कसा भरायचा, तर खूप अगदी सोप्या पद्धतीने आपण स्मार्टफोनवरून फॉर्म भरणार आहे. तर संपूर्ण प्रोसेस ही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर त्यासाठी क्रायटेरिया कसा असणार आहे, डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, तर सरळ आणि सोप्या पद्धतीने आपण स्मार्टफोनवरून घरबसल्यास फॉर्म भरू शकतो मित्रांनो. तर त्या संबंधित आज आपला टॉपिक असणार आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर सगळ्यात आधी तुम्हाला गुगल क्रोमला उघडून घ्यायचं आहे. गुगल क्रोम उघडल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे pmsuryaghar.gov.in. तर अशा प्रकारे सर्च केल्यानंतर बघू शकता असा तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर national portal for rooftop solar, तर या लिंकवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं लोडिंग होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक काम करायचं आहे, सबसिडी स्ट्रक्चर. तर अप्लाय फॉर रूफटॉप सोलरच्या खाली तुम्हाला दिसेल मित्रांनो सबसिडी स्ट्रक्चर, यावरती क्लिक करून एक तुमच्यासमोर PDF open होणार. त्या PDFला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या PDFमध्ये थोडीफार माहिती दिलेली आहे मित्रांनो की कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. तर ते माहिती तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, तर ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. तर बघूया. तर बघा, PDF open झालेली आहे मित्रांनो. तर PM सूर्य घर मुफ्त बिल योजना subsidy for residential households, तर बघू शकता 30,000 रुपया per kilo watt, up to 2 kilo watt 18,000 रुपये. तर मित्रांनो per kilo for additional capacity up to 3 kilo watt, total subsidy for systems larger than 3 kilo watt capped rupees 78,000 रुपये तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो. तर मंथली ॲव्हरेज, तर इलेक्ट्रिसिटी, तर आपल्या ज्या महिन्याला बिल येतो मित्रांनो, तर त्या बिलामध्ये किती रुपये, किती युनिट आपले जळते आणि किती रुपये आपल्याला बिल येतो, तर त्याच्यावर हा चार्ट असणार आहे मित्रांनो. तर बघा, 0 ते 150पर्यंत आपले युनिट जळत असेल, आपण यूज करत असेल, तर आपल्याला तिथे 1 किंवा 2 किलोवॅट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्या व्यतिरिक्त 150 ते 300 युनिट आपल्या घरी मंथली जळत असेल मित्रांनो, तर 2 ते 3 किलोवॅट आपल्याला तिथं सिलेक्ट करू शकतो. त्या व्यतिरिक्त 300च्या अबोव, तर 300पेक्षा जास्त युनिट आपल्या घरी मंथली जळत असेल मित्रांनो, तर 3 किलोवॅटच्या जास्त तुम्ही तिथे टाकू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे हा PDFचा माहिती असणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला डेस्कटॉप साईट, तर बघू शकता इथं मी टिक केलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा टिक करून घ्यायचं आहे, कारण आपण स्मार्टफोनवरून पुरी प्रोसेस बघणार आहे मित्रांनो. तर अप्लाय फॉर रूफटॉप सोलर, तर बघू शकता यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे.
त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर लॉग इन करायच्या आधी आपल्याला रजिस्टर करावं लागतो मित्रांनो. तर रजिस्टर here यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर थोडं तुम्हाला झूम आउट इथे करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता. तर स्टेट तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. तर जिथलं कुठलं तुमचं स्टेट येत असेल मित्रांनो तर तुम्हाला ते निवडून घ्यायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर डिस्ट्रिक्ट, तर जिल्हा तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर बघा डिस्ट्रीब्युशन, इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी, तर ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचे आहे. तर बघा इथे आलेलं आहे मित्रांनो महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी, तर यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. आणि इथे तुम्हाला कन्झ्युमर अकाउंट नंबर म्हणजेच तुमचा जो बिलाचा क्रमांक असतो, ग्राहक क्रमांक त्याला म्हटला जातो मित्रांनो, तर ते तुमच्या बिलावरती दिलेला असतो, त्या नंबरला तुम्हाला इथे टाकायचा आहे. नंबरला टाकल्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा कोड फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक ऑप्शन येईल, तिथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून तिथे तुम्हाला OTP टाकून द्यायचा आहे. तर मी ऑलरेडी रजिस्टर केलेला आहे मित्रांनो, तर तशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. तिथे मोबाईल नंबरचा ऑप्शन येईल, तिथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून OTP fill up करून कॅप्चा कोड टाकून तिथे तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन होऊन जायचं आहे मित्रांनो. तर लॉग इनची पद्धत सोपीच असणार आहे मित्रांनो. जो मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे वर दाखवल्या पद्धतीने. तोच कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर एक OTP तुमच्या मोबाईल नंबरवर येईल, तो OTP टाकून तुम्हाला इथे लॉग इन या बटनवरती क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर थोडं झूम तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर झूम केल्यानंतर बघू शकता तुमची माहिती इथे आलेली आहे मित्रांनो. तुमचा ॲड्रेस इथे आलेला आहे, तुमचं नाव इथे आलेलं आहे, जेंडरसुद्धा इथे सिलेक्टेड आहे, डिस्ट्रिक्ट, स्टेट, तर सगळे इथे सिलेक्टेड आहे. आणि तुम्हाला फक्त इथे पिनकोड नंबर टाकायचा आहे. तर तुमचा जे कुठला पिनकोड नंबर असेल ते तुम्हाला इथे फिलअप करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला नो करायचं आहे. डीड आणि CSC, तर इथे तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर बघा वर तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. तर स्क्रॉल केल्यानंतर बघा इथे automatically circle name, electricity distribution company तर सिलेक्टेड आहे मित्रांनो. Division name of electricity distributor company तर हे सुद्धा इथे सिलेक्टेड आहे. सब डिव्हिजनसुद्धा इथे सिलेक्टेड आहे मित्रांनो. तर बघू शकता इथे कन्झ्युमर अकाउंट नंबरसुद्धा इथे ऑटोमॅटिकली आलेला आहे. तर ते आल्यानंतर तुम्हाला वर स्क्रॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता तुमचा मोबाईल नंबरसुद्धा इथे ऑटोमॅटिकली आलेला आहे. तर वर इथे तुम्हाला ईमेल IDचं ऑप्शन दिलेलं आहे, तर ते तुम्हाला टाकायची नाही आहे. तर त्यानंतर बघा इथे तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे मित्रांनो. तर यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर दोन इथे कॅटेगरीला दाखवलेली आहे मित्रांनो. तर दोन कॅटेगरी इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे, रेसिडेन्शियल, त्यानंतर रेसिडेन्शियल अँड वेलफेअर. तर इथे रेसिडेन्शियलवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे एक ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो, click for solar rooftop calculator, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कॅल्क्युलेटर यावरती क्लिक केल्यानंतर थोडं लोडिंग होत आहे. तर बघा इथे लोडिंग झाल्यानंतर एक ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर your state यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुमचा स्टेट इथे तुम्हाला आधीच सिलेक्ट करून घ्यायचा आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर your category, तर आपण जे इथं आधी कॅटेगरी टाकली होती रेसिडेन्शियल, तर तेच कॅटेगरी तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता ॲव्हरेज मंथली बिल, तर तुम्हाला मंथली बिल किती येतो मित्रांनो, तर ते तुम्हाला अंदाजे इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही total available roof top area, तर तुम्हाला ते सुद्धा अंदाजे इथे टाकून घ्यायचं आहे. तर अंदाजे तुम्ही टाकू शकता मित्रांनो, करेक्ट टाकायची इथे गरज नाही. तर त्यानंतर बघा how much do you want to invest, तर तुम्ही इथे किती रुपये इन्व्हेस्ट करू शकता अंदाजे, तर ते सुद्धा तुम्हाला अंदाजे टाकायचे आहे. तर मी इथे 12,000 टाकतोय मित्रांनो. तर तुम्हाला मी आधी सांगितलं होतं जे PDF आपण ओपन केलेली होती, तर इथे तुम्हाला किती युनिट जळत आहे त्यानुसार तुम्ही इथे पर किलोवॅट सिलेक्ट करू शकता, 1 2 3. तर इथे मी एक करतो, तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे करू शकता, तुम्हाला जितकं बिल येत असेल तितकं. तर ते सिलेक्ट केल्यानंतर पूर्ण इथे माहिती टाकल्यानंतर बघा इथे कॅल्क्युलेटचं ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. कॅल्क्युलेट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं झूम आउट इथे करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर इथे तुम्हाला परिपूर्ण इथे माहिती पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे तुमचं बजेट काढू शकता की तुम्हाला इथे किती लागणार आहे, का लागणार आहे, इथे संपूर्ण माहिती तुम्ही इथे बघू शकता. तर थोडं बॅक करून घ्यायचं आहे. बॅक केल्यानंतर रिटर्न आपण त्याच वेबसाईटवर आलेलो आहे मित्रांनो. तर बघा इथे तुम्हाला प्रोपोजेड सोलर प्लांट कॅपॅसिटी इथे तुम्हाला टाकून घ्यायचं तुमच्या कॅपॅसिटीनुसार. तर मी इथे एक टाकतो, तुम्ही इथे कितीही टाकू शकता. एक टाकल्यानंतर बघा इथे थोडं स्क्रॉल तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे एक ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो लोकेशनचं. तर इथे तुम्हाला लाईव्ह लोकेशन इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे लॅटिट्यूड अँड लॉंगिट्यूड, तर फाइंड ॲड्रेस ऑर प्लेस यावरती क्लिक केल्यानंतर your current location यावरती क्लिक केल्यानंतर तिथूनसुद्धा तुम्ही तुमचं करंट लोकेशन इथे दाखवू शकता. अन्यथा तुम्हाला तिथे ॲड्रेस टाकल्यानंतर तुमचं इथे करंट लोकेशन येऊन जाईल मित्रांनो. तर बघा मी लाईव्ह प्रोसेस करून दाखवणार आहे. सर्च, तर यावरती तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आलेलं आहे मित्रांनो. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अलाव तुम्हाला करून घ्यायचं आहे.
तर बघा, त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, लॅटिट्यूड अँड लॉंगिट्यूड इथं दोन्ही आलेलं आहे मित्रांनो. तर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर थोडी लोडिंग होत आहे मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर याला थोडंसं झूम आउट करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे दोन स्टेप आपले झालेले आहे मित्रांनो. तर अपलोड डॉक्युमेंट या स्टेपवरती आपण आलेलो आहे. तर बघा, इथे तुम्हाला एक डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर तो डॉक्युमेंट तुमचा इलेक्ट्रिक बिल असणार आहे. तर बिल बघा, इथे थोडं झूम करून घ्यायचं आहे. तर for format, file format only accept, तर JPG फॉर्मॅटमध्ये, PDF फॉर्मॅटमध्ये तुम्ही इथे अपलोड करू शकता मित्रांनो. तर JPEG फॉर्मॅटमध्ये सुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर मित्रांनो, 500 KBच्या आत तुम्हाला ते फाईल अपलोड करायची आहे. तर 500 KBच्या आत असेल तरच ती इथे अपलोड होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन जर बिल काढायचे असेल तर ऑनलाईनसुद्धा आपण काढू शकतो. त्यासाठी तुम्हाला एक प्रोसेस करायची आहे. न्यू टॅब तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचे आहे. न्यू टॅब ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे व्ह्यू बिल, व्ह्यू बिल. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर वीज देयक यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ग्राहक क्रमांक, तर तुमचा जो ग्राहक क्रमांक आहे तुमच्या बिलावर असतो तो ग्राहक क्रमांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर तुम्हाला माहिती नोंद करा यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर सगळी माहिती टाकल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला थोडं झूम इन करून घ्यायचं आहे. तर व्ह्यू बिल, तर बघू शकता इथे तुम्हाला ई दाखवलेला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता लाईव्ह की इथे लाईव्ह बिल तुमच्यासमोर आलेलं आहे. आता त्याला डाउनलोड कसं करायचं, तर बघा त्याला डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो, तर बघा इथे तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळणार आहे, मुद्रा आवृत्ती पहा, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर थोडं झूम इन तुम्हाला इथे करून घ्यायचं आहे. तर प्रिंट डाउनलोड एक ऑप्शन तुमच्यासमोर ओपन झालेला आहे, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता, तर सेव्ह या बटनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुमची PDF ही नाव टाकण्यास आलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे नावसुद्धा टाकू शकता. मी नाव टाकतोय मित्रांनो. तर तुमची PDF इथे सेव्ह झालेली आहे मित्रांनो. तर जे आधी आपला टॅब ओपन होती त्या टॅबला तुम्हाला परत ओपन करून घ्यायचं आहे. तर बघू शकता ते टॅब ओपन झालेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला सिम्पली चूज फाईल यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. फाईलवर क्लिक करायचं आहे आणि साध्या आणि सरळ पद्धतीने तुम्हाला इथे PDF upload करून घ्यायचे आहे मित्रांनो.
तर बघू शकता इथे फाईल अपलोड झालेली आहे मित्रांनो. तर फाईल अपलोड झाल्यानंतर तुम्हाला एक खाली ऑप्शन पाहायला मिळणार आहे मित्रांनो, फायनल सबमिशन, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर थोडं लोडिंग होईल मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, तर इथे फायनल सबमिशनच्या वेळेस अशा प्रकारे तुम्हाला एक फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. तर तुम्हाला खाली स्क्रॉल करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सेल्फ एडिटचं ऑप्शनसुद्धा इथे आलेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे भरपूरसे ऑप्शन तुमच्यासमोर ओपन झालेले आहे मित्रांनो. तर तुम्हाला त्यानंतर एक काम करून घ्यायचं आहे. तर खाली एक ऑप्शन तुमच्यासमोर आलेला आहे मित्रांनो, गो टू बँक डिटेल्स, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर बँक नेम तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बँक सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो अकाउंट होल्डर नेम तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर IFSC code टाकल्यानंतर री इंटर IFSC code करून घ्यायचा आहे. त्यानंतर अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि री इंटर कन्झ्युमर अकाउंट नंबर ते सुद्धा तुम्हाला परत इथे अकाउंट नंबर टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फाईल अपलोड करायची आहे. 2 MBची तुम्हाला तुमचा अकाउंट बँक पासबुक अकाउंट जे असते तुम्हाला त्याची फोटो इथे अपलोड करायची आहे. तर ते सुद्धा तुम्ही JPG, JPEG, PDF फॉर्मॅटमध्ये 2 MBची तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला फायनल सबमिशन यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा हे सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला फायनल सबमिशन यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर रिमार्कमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे तुमचं नाव, फायनल सबमिशन यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता you are sure want to do final submission. तर इथे आधी आपल्याला सेव्ह करावं लागेल मित्रांनो. तर आधी आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह या बटनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता प्लीज वेट will processing. तर प्रोसेसिंग इथे चालू आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्हाला टोकन नंबरसुद्धा तुम्ही आणि ॲक्नॉलेजमेंट नंबरसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ॲप्लिकेशन ॲक्नॉलेजमेंट नंबर यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे थोडं लोडिंग होत आहे. तर इथून तुम्ही ॲक्नॉलेजमेंट नंबरसुद्धा डाउनलोड करू शकता. तर थोडं झूम इन करून तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ॲक्नॉलेजमेंट नंबरसुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल आणि PM सौर ऊर्जा याचा फायदासुद्धा ते घेऊ शकेल. तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला शेअर नक्की करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.